नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अतिशय सुंदर अशी sleeves design दाखवणार आहे. खास रक्षाबंधनसाठी ही बनवलेली आहे. तर इथे बघा, मी अस्तरचा पार्ट मेन फॅब्रिकला जोडून sleeves तयार करून घेतलेली आहे. तर इथे बघा, सगळ्यात आधी तुम्ही काय करायचं आहे तर इथे ही sleeves अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि इथे सेंटरला तुम्ही चॉकच्या साहाय्याने इथे मार्क करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला डिझाईन बनवायची आहे तर याचा सेंटर आपल्याला काढायचा आहे. इथे बघा, आता अशा पद्धतीने ही जी आपण रेषा इथे आखलेली आहे तर हिला अशा पद्धतीने डार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे डिझाईन आपण यावर तयार करणार आहोत तर आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे तर अशा पद्धतीचा एक कॅनव्हास पेपर आपल्याला घ्यायचा आहे, डबल फोल्ड तो करायचा आहे आणि यावर मी आता तुम्हाला डिझाईनसाठी मार्किंग दाखवते. तर इथे बघा, ह्या बाजूने मार्किंग करायची आहे. तर वरच्या बाजूला वरून खालपर्यंत आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. कॅनव्हास पेपरवर मार्किंग करताना नेहमी स्केच पेन किंवा पेनचा वापर करायचा. हे बघा, आणि त्यानंतर मग 1.5 इंचावर जी मार्किंग केलेली आहे तर त्याच्या खाली 5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग ह्या 5 इंचाचा सेंटर काढून घ्यायचा आहे, 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. त्यानंतर पुन्हा हे जे वरचं 2.5 इंच अंतर आहे तर त्याचा सेंटर काढायचा आहे, तर त्याचा सेंटर म्हणजे 1.25 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे बघा, 1.25 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि खालच्या बाजूला देखील जो 2.5 इंचाचा आपला अंतर आहे तर तिथे देखील त्याचा सेंटर मध्य काढायचा आहे, 1.25 इंचावर इथे देखील मार्किंग करायची आहे. आणि मग त्यानंतर इथे जो सेंटर काढलेला आहे आपण 1.25 इंचाचा तर तिथे आपल्याला बघा 0.75 इंच अंतर घ्यायचं आहे, म्हणजे 0.75 इंचावर मार्किंग करून घेऊन अशी एक रेषा आखून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने खाली देखील 0.75 इंच अंतर घेऊन तिथे आखून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही मार्किंग करून डिझाईन कट केली तर अगदी परफेक्ट फिनिशिंगसह ही डिझाईन तयार होते. आता अशा पद्धतीने हे जे मार्किंग केलेले पॉईंट आहेत तर ते जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे एक त्रिकोण आपला तयार होईल. खाली देखील त्याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे.
हे बघा, आणि ही मार्किंग सॉरी हे जोडून झाल्यानंतर मग इथे बाहेरच्या बाजूने इथे बघा, सॉरी इथे जवळ मार्क झालं होतं माझ्याने, तर इथे बघा अर्धा ते पाऊण इंच अंतर सोडून अशा पद्धतीने एक मार्किंग करून घ्यायचे आहे. म्हणजे जो आपला आतला आकार आहे त्याच पद्धतीचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे. इथे बघा मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही जी मार्किंग आपण केलेली आहे तर हा कॅनव्हास पेपर आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला आधी हे कट करून घ्यायचा आहे आणि मग नंतर कट करून झाल्यानंतर आपल्याला, आणि हे बघा कट करताना सांभाळायचं आहे, जी मार्किंग आपण केलेली आहे तिथेच आपण कट करायचं आहे. जर का तुम्ही आतल्या बाजूला कट केलं तर तुमची डिझाईन व्यवस्थित तयार होत नाही. आता बघा इकडच्या बाजूला देखील अशाच पद्धतीची मार्किंग आपण करून घ्यायची आहे. म्हणजे आपण डिझाईन ज्या वेळेला कापडावर तयार करणार आहोत तर आपल्याला शिलाई टाकताना प्रॉब्लेम होणार नाही. आपण त्या बाजूने मार्किंग करताना इकडे थोडं उमटलेलंच असतं तर त्यावरच अशा पद्धतीची मार्किंग करून घ्यायची आहे. आणि मार्किंग बरोबर त्याच जिथे आपण आखलेलं आहे तिथेच मार्किंग करायची आहे. हे बघा मार्किंग करून झालेली आहे. तर आता बघा हे जे आपण आकार कट केला आहे तो अशा पद्धतीने एका कापडावर ठेवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही यावर प्रेस देखील फिरू शकतात, म्हणजे हा कॅनव्हास पेपर कापडाला चिपकतो किंवा पिना लावून तुम्ही इथे शिलाई टाकायची आहे. मी डायरेक्ट इथे शिलाई टाकून घेते कारण याला गरज वाटत नाही मला. तर इथे जो आपला आकार आहे तर इथे संपूर्ण बाजूने बाहेरच्या बाजूने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे आधी. आणि शिलाई टाकून झाल्यानंतर मग बाहेरचा जो एक्स्ट्राचा कापड आहे आपला तर तो आपण कट करून घ्यायचा आहे. जेवढा आपला कॅनव्हास पेपरचा आकार आहे तेवढाच कट करायचा आहे. हे बघा आता मी जिथे जिथे दाखवते आहे ते तिथे छोटे छोटे कट्स आपण लावून घ्यायचे आहेत. तर हे कट्स का लावायचे आहेत, कारण आपण बाहेरच्या बाजूचा जो भाग आहे तर अगदी पाव इंच पट्टी आपण आत फोल्ड करणार आहोत संपूर्ण बाजूने, म्हणून ती पट्टी फोल्ड करताना व्यवस्थित फोल्ड होते जर आपण अशा प्रकार पद्धतीने कट्स दिले तर. तर हे बघा इथे कट्स देऊन झालेले आहेत. आता ही जी पट्टी आहे बघा मी दाखवते आहे तर त्याप्रमाणे संपूर्ण बाजूने फोल्ड करून दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
इथे मी दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. आपला आकार हा तयार झालेला आहे. तर बघा, इथे आपल्याला आता sleeves आपली जी आपण मार्किंग केलेली आहे तर त्या मार्किंग केलेल्या भागावर आपल्याला हा जो आकार आपण तयार केलेला आहे तर तो इथे अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्याआधी आपल्याला वरच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि खाली 5 इंचावर देखील मार्किंग करून घ्यायची आहे. आणि मग मार्किंग करून झाल्यानंतर तो तयार केलेला जो आपला आकार आहे, डिझाईन आहे, तर ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग सेंटरला एक शिलाई टाकून घ्यायची आहे, कारण सेंटरला आपण जर शिलाई टाकून घेतली तर मग आपल्याला जे मेन आपण मार्किंग केलेली आहे तिथे शिलाई टाकताना आपला कपडा इकडे तिकडे सरकत नाही. इथे बघा, मी शिलाई टाकून घेतलेली आहे. काही कपडे असे सिंथेटिक असतात त्यामुळे सरकतात. आता ही जी आपण मार्किंग केलेली आहे आतल्या बाजूची, तर तिथे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे मी शिलाई टाकून घेणार आहे. इथे मार्किंग केलेल्या भागावरच तुम्ही शिलाई टाकायची आहे, बाहेर किंवा आतल्या बाजूने टाकायची नाही. इथे मी आता व्यवस्थित शिलाई टाकून घेत आहे. कोपरे जे आपले आहेत, डिझाईन म्हणजे ज्याने आपली तयार होणार आहे, तर त्या कोपऱ्यांवर व्यवस्थित आपण टाकायची आहे शिलाई. आता तुम्ही म्हणाल शिलाई टाकताना आपल्याला का दाखवत आहे, तर तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून मी ते टाकून घेतलेले, सॉरी दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, इथे शिलाई टाकून झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही दोरे कट करत राहिले तर नंतर तुम्हाला तुमचा वेळही जात नाही. हे बघा, आता आपल्याला हे जे आपण शिलाई टाकलेली आहे मार्किंग केलेल्या भागावर, सॉरी रेषांवर, तर आतल्या बाजूने 1/4 इंच शिलाई मार्जिन राहील, म्हणजे 1/4 इंच कपडा राहील. अशा पद्धतीने आपल्याला आधी आखून घ्यायचं आहे, किंवा न आखता देखील तुम्ही अशा पद्धतीने शिलाई टाकायची आहे, सॉरी कट करायचं आहे. आपल्याला सेंटरला अजून कट करायचं नाही, फक्त हे वरचा आणि खालच्या पार्टवर आतला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, दोन्ही पार्टला मी कट केलेला आहे. आता इथे हे जे कोपरे आहेत तर त्यावर देखील असे कट्स द्यायचे आहेत.
आणि मग त्यानंतर हा जो आपला सेंटर आहे तर त्या सेंटरला बरोबर आपण जी शिलाई टाकलेली होती तर तिथे त्या शिलाईवरच आपल्याला कट करायचा आहे आणि अगदी हळूवार करायचा आहे, जेणेकरून आपले इकडचे तिकडचे कोपरे कट होणार नाही. आता अशा पद्धतीने ही जी पट्टी आहे तर ती बाहेरच्या बाजूने अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि आधी हे आजूबाजूचे कोपरे आपण व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपण फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग संपूर्ण बाजूने इथे जो आपला आकार आहे तर त्या संपूर्ण बाजूने दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. फिनिशिंग त्याने आपली व्यवस्थित येईल. तर इथे बघा दाब शिलाई देऊन झाले आहे. बघा किती छान असा आकार तयार झालेला आहे. आता ही जी रेडीमेड पायपिंग आहे तर ती अशा पद्धतीने हा जो आकार आपण तयार केलेला आहे तर तिथे आतल्या बाजूने ती पायपिंग ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. हे बघा मी स्टिच करून घेतलेले आहे, छान दिसते पायपिंगसुद्धा. आता अशा पद्धतीचे लटकन मी तयार करून घेतलेले आहेत, छोट्या दोऱ्या देखील लावून घेतलेल्या आहेत. लटकनचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. वेगवेगळे लटकन मी बनवलेले आहेत, तुम्ही चॅनलवर बघू शकतात. आता अशा पद्धतीने हे जे लटकन तयार केलेले आहेत तर ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. हे बघा व्यवस्थित स्टिच करून घेतलेले आहेत मी आणि अशा पद्धतीने ते तुम्ही व्यवस्थित एक गाठ बांधून घ्यायची आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखादं शो बटन किंवा पॅच देखील इथे लावू शकतात. तुम्हाला आवडत असेल तसं तुम्ही करू शकतात, पण हे कस्टमरला इथे दोरी हवी होती म्हणून मी ती लावली आहे. आता त्यानंतर अशा पद्धतीने एक लेस घ्यायची आहे. मी इथे बारीक लेस घेतली आहे. तुम्हाला जाड हवी असेल किंवा अजून वेगळ्या डिझाईनची लेस हवी असेल तर तशी लावायची आहे. इथे मी ह्या आकाराच्या अवतीभोवती लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर साडीतला छोटा कपडा काढून मी अशा पद्धतीची फ्रिल तयार केलेली आहे. आता ही तयार फ्रिल अशा पद्धतीने ठेवायची आहे. फ्रिलच्या दोन्ही बाजूला मी 1.5-1.5 इंच प्लेन कपडा सोडला आहे, म्हणजे तिथे चुन्या घेतलेल्या नाहीत. अशा पद्धतीने ही फ्रिल ठेवून शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. हे बघा छान अशी फ्रिल जोडून झाली आहे. आता वरच्या बाजूला जी लेस लावलेली आहे तीच इथे लावून शिलाई टाकायची आहे. ही बारीक लेस असल्यामुळे एकच शिलाई टाकायची गरज आहे, जाड लेसला डबल शिलाई टाकायला लागते. आणि अशा पद्धतीने आपली सुंदर अशी sleeves design तयार झालेली आहे. तेव्हा तुम्ही ह्या रक्षाबंधनाला अशा प्रकारची sleeves design बनवून बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत.
तर अशाच प्रकारच्या छान छान व्हिडिओंसाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.